पीक पाहणी कार्यक्रम सिल्लोड तालुक्यातील अंभई गावात श्रीराम बायोसीड जेनेटिक्स हैदराबाद कंपनीतर्फे मक्का 9792 पीक पाहणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सिल्लोड प्रतिनिधी निलोफर शेख. या कार्यक्रमात कंपनीचे प्रतिनिधी गौरव गव्हाणे तसेच झोनल मार्केटिंग मॅनेजर आशिष देवतालू आणि रिजनल सेल्स मॅनेजर किशोर सुरडकर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रम दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी ठीक 8 वाजता बोजगाव रोड, अंभई इथं होणार आहे. सर्व शेतकरी बांधवांना या पीक पाहणी कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थित शेतकऱ्यांसाठी जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना नवीन वाणांची माहिती तसेच मक्का 9792 या पिकाच्या उत्पादन क्षमतेबाबत मार्गदर्शन या कार्यक्रमात करण्यात येणार आहे.
भाऊ आलेले आहेत, तिथं आपण यांना विचारू. भाऊ, आपली दुकान कुठे आहे? तर आपलं सगळ्यात पहिले आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव समाधान दामोदर गव्हाणे. माझं दुकानाचं नाव आहे दीपक कृषी केंद्र अंभई.
सर, आपली दुकान कुठे आहे?
अंबईमध्ये.
अंबईमध्ये.
हो.
तर सर, आपल्या हे 9792 जी मक्का आहे इथं कंस लावलेली आहे, भरपूर लोक आपण पाहू शकतो ते प्रोग्रामसाठी जमा झालेले आहेत. यांना मक्का असं वाटले जसं हिरासारखी, तर त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
मक्का मॅडम हिऱ्यासारखी म्हणजे हे जुनं सोनं आहे. हे आमचे वडील आणि आजोबापासून आहे कंपनी आहे आणि ही नवीन वाण आता 2-3 वर्ष पण मार्केटमध्ये आहे 9792. तर ती आता मी माझ्या 2-3 वर्ष पण शॉपला आहे. शेतकऱ्याचं आतापर्यंत मक्कामध्ये काहीच कंप्लेंट नाही. त्याचं म्हणणं आहे मक्का खूप छान आहे.
हो हो म्हणजे तुम्ही स्वतः हे मक्का विकतात आणि लावतात पण?
हो, लावतो पण आणि विकतो पण.
तिचा कसं तुम्हाला हे कळलं तुम्हाला, म्हणजे तुम्हाला एकदम भारी वाटली ही मका?
मक्कामध्ये भारी वाटायचं म्हणजे त्याचं काय असतं, त्याचं जे दाणा आहे का पुरं शेवटपर्यंत भरलेला असतो.
भरलेला असतो.
बरोबर. आणि त्याचा कलर आहे, कलर खूप नारंगी असतो आणि मार्केटमध्ये त्याला भाव चांगला भेटतो.
आता माझं असं म्हणणं आहे की जे कंपनीचं आता स्वतः मी अगर पत्रकार आहे तर मी माझी पत्रकारीची चर्चा करणार आहे, त्याची कंपनी पण आपल्या स्वतःची चर्चाच करणार आहे. पण तुम्ही काहीच नाही आहे ना कंपनीमधलेच ना पत्रकारमधले, तर नाही शेतकरी तुमचं स्वतः तुमचा शेत आहे हे, तर म्हणजे आता तुम्ही याचे कोणीच नाही आहे तरी ते 9792च्या बद्दल आपल्याला काय सांगायचं आहे की ती मका कशी आहे म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी घ्यावा का नाही?
नाही, प्रत्येक शेतकऱ्यांना कमीत कमी आपल्या क्षेत्रामध्ये ही व्हरायटी लावावी, कारण की मक्काचं कसं माहिती आहे का, ही मक्का पडतसुद्धा नाही. कारण की इतर मक्का बघितला मी ते वारा आलं की ते कानं होत्या खाली, बरोबर आहे का? आणि मक्काला नारंगी कलर असल्यामुळं शेतकऱ्यांनी लावावी, शेवटपर्यंत भरतो, वजन पण चांगलं, ते एकरी 42 क्विंटल निघते, व्यवस्थित मक्का आहे, शेतकऱ्यांना लावावी.
तुमचं म्हणणं असं आहे की हे मका 100% खरं आहे?
हो, 100% खरं आहे मक्का.
म्हणजे जे आपण बोलत आहोत तिथे मॅनेजर साहेब उभे आहेत. आता मॅनेजर साहेबांना विचारू आपण की याची ग्रोथ कशी असते आणि त्या मॅनेजर साहेबांना शेतकऱ्यांना काय मेसेज देतात. आणि सगळ्यात पहिले आपण मॅनेजर साहेबांचं नाव विचारू. सर, आपलं नाव?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव किशोर सुरडकर, मी regional business manager sales Marathwada.
विशेष म्हणजे मी छत्रपती संभाजीनगरचाच आहे आणि मक्याच्या एरियातला आहे. तर मी श्रीराम बायोसीड कंपनीमध्ये 15 वर्षापासून कार्यरत आहे. श्रीराम बायोसीडचं जे आपण वाण बघतोय 9792, मी या दोन गोष्टी फक्त शेतकऱ्यांना सांगेल की शेतकऱ्यांच्या फायद्याचं काय. हे वाण जे आहे खरीप आणि रब्बी दोन्ही याच्यामध्ये सीझनमध्ये चालणार आहे. जसं याचंच सांगितलं, सर्व शेतकऱ्यांनी सांगितलं की एक समान आकाराचे तुम्हाला 90% कणसं दिसतील, म्हणजे 100% जे आहे तुम्हाला कोरडवाहू आणि बागायती दोन्ही क्षेत्रामध्ये याचं उत्पादन मिळेल. याचं दुसरा USP आहे की एक समान दाणे आणि टोकापर्यंत दाणे भरलेले आहेत, त्यामुळं पण शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन मिळेल. त्यानंतर सगळ्यात चांगलं याचं कॅरेक्टर आहे, याच्यामध्ये कलर आणि याची मोठाई ही एकदम चांगली आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला 18पासून 22पर्यंत लाईनी मिळतील आणि 45 ते 48, 50पर्यंत दाणे मिळतील. म्हणजे एका कणसापासून तुम्हाला सगळ्यात जास्त उत्पादन या मक्याचं दिसेल. आपण कधी या 9792ची कधी 3 वर्षाची ग्रोथ आहे, तर आपण सॅम्पलपासून स्टार्ट केलं होतं, डेमोस्ट्रेशनपासून स्टार्ट केलं, तर आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे बियाणं जे आहे प्रत्येक एरियामध्ये विकतो. सिल्लोड, भोकरदन, फुलंब्री याच्यासोबतच आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये या बियाणाची जे आहे शेतकऱ्यांना पसंती मिळते आणि शेतकरी जे आहेत स्वतःहून हे बियाणं मागतात. परत विशेष म्हणजे श्रीराम बायोसीड ही भारतीय बहुराष्ट्रीय कंपनी आहे. म्हणजे याचं जे बियाणं आहे भारतामध्ये बनवून आणि आपण आशिया खंडातल्या 5 देशामध्ये विकतो, त्यामुळे ही भारतीय बहुराष्ट्रीय कंपनी आहे. आणि ही भारतातली कंपनी असल्यामुळं मी शेतकऱ्यांना एवढंच सांगेल की ह्या कंपनीचं जे बियाणं आपण जास्तीत जास्त घ्यावं आणि आपलं उत्पादन वाढावं.
सर, आतापर्यंत आपण जिथे जिथे गेलेलो आहे आपल्या हे घेऊन, तर आपल्याला काय अनुभव भेटला तिथं? म्हणजे एक सारखीच भेटलेली आहे का काय असं वाटतं तुम्हाला? जमीन हलकी भारी असून कुठे जमीन हलकी असते, कुठे जमीन भारी असते, तर त्याचं काय म्हणजे आता ही जमीन बघा हलकी आहे आणि कोणी काली मिट्टीची जमीन असते भारी, तर तिच्याकरता आपल्याला शेतकऱ्यांना काय मेसेज आहे?
आणि मी जसं पहिलेच सांगितलं की हे जे वाण आहे हे वायडर म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये हे होणार आहे. म्हणजे भारी जमिनीमध्ये पण चांगलं येणार आणि हलक्या जमिनीमध्ये येणार. म्हणजे शेतकऱ्यांनी उदाहरणार्थ बिलकुल, याच्यामध्ये जर हलक्या जमिनीमध्ये असेल तर थोडंसं उत्पादनाचं हे होईल, पण इतर वाण जे असेल त्याच्या शेतामध्ये ते हलक्या जमिनीमध्ये लावेल असेल तरी नक्कीच 3 ते 4 क्विंटल उत्पादन ह्या वाणाचं त्या शेतकऱ्याला नक्की जास्त मिळेल.
फरक पण पडत आहे ना थोडं.
बागायतीमध्ये लावलं तरी दुसरं वाण लावलेलं असेल त्याच्यापेक्षा उत्पादन तुम्हाला चांगलं मिळेल. आणि सगळ्यात म्हणजे कोरडवाहू असेल, बागायती असेल, पूर्ण शेतकरी ह्या वाणाला जे आहेत खुश आहेत. प्रत्येक ठिकाणी गेल्याच्यानंतर शेतकरी स्वतःहून सांगतो की बाबा मला 9792 इतर वाणाच्या तुलनेमध्ये 5 ते 6 क्विंटल जास्त झालं आहे. त्यामुळे दोन्ही क्षेत्रामध्ये हे वाण तुम्ही लागवडीत करू शकतात. विशेष म्हणजे प्रत्येक कंपनी वेगवेगळे वाण निर्माण करत असते, पण हे वाण जे आहे खरीपमध्ये पण तेवढाच चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना उत्पन्न देते आणि रब्बीमध्ये सुद्धा देते. म्हणजे दोन्ही सीझनमध्ये असं कमी कंपन्या आहेत की ज्यांचे वाण सक्सेसफुल राहतात, त्यासाठी हे दोन्ही सीझनमध्ये प्रत्येक एरियामध्ये सुटेबल आहे.
पाहू शकता आपण शेतकरी बंधू आपल्यासाठी इथं आलेले, तर इथं ही मग 9792 मक्का आलेली आहेत आणि त्यांना सांगितलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी हे आपल्याला भेटू शकते आहे. आता पाहू कोण कोण यायला.
माझं नाव राजेश रमेश गव्हाणे, राहणार अंभई, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी बायोसीड कंपनीची 9792 ह्या मक्काचं वाण लागवड केलेलं होतं. मक्का ही तुमच्यासमोरच आहे, तुम्ही बघू शकता. मक्काची दाण्याची साईज ही पूर्ण भरलेली आहे. दाणा हा नारंगी रंगाचा आहे आणि विशेष म्हणजे मक्काचा धांडा खूप बारीक आहे, पण कणूस खूप छान आहे आणि मक्का पडलेली नाही आहे. आणि ज्या जमिनीत लावलेली आहे आपण मक्का, ज्या जमिनीत पेरणी केलेली आहे ती जमीन खूप हलकी आहे. याच्यापेक्षा पण आपण खालच्या जमिनीत पेरलेली आहे, याच्यापेक्षा छान कणीस आहे. मक्का ही दोन्ही वाणाला चालणारी आहे, रब्बीसाठी आणि खरीप हंगामासाठी पण. आणि मक्कामध्ये विशेष म्हणजे की आळाईचा प्रादुर्भाव हे खूप कमी आहे. याच्यामध्ये जास्त तुम्हाला औषधी वगैरे मारायचं काम पडणार नाही. 9792 ही बायोसीड कंपनीची मक्का आहे. याआधी आपण तिला श्रीराम या नावाने ओळखत होतो. 32 वर्षे जुनी हे
सर, आपण दरवर्षी हेच मक्का लावतो?
नाही, याच्या आधी आपण पायोनियर कंपनीची मक्का सतत 5 वर्षापासून घेत होतो.
ओके.
हो.
तिचा अनुभव कसा होता आणि याचा कसा?
तिचा अनुभव पण छान आहे, पण तिचा कलर डाऊन आहे, पण हिचा कलर खूप छान आहे पायोनियरपेक्षा पण.
तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे पहिली छान होती का ही छान आहे?
पायोनियर तशी ती मक्काही चांगली आहे, पण ती पडते. पण ही मक्का त्याच्यापेक्षा छान आहे, ही मक्का पडत नाही.
म्हणजे ती 90% आहे आणि हे 100 असं सांगू शकता तुम्ही.
हो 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 हो, बरोबर.
बात करते हैं मैनेज ओनर से, इनका क्या कहना है?
नमस्ते, माझं नाव आशिष देवताडू. मी श्रीराम बायोसीड कंपनीमध्ये ॲज अ रिजनल मॅनेजर म्हणून काम बघतो महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशसाठी.
अच्छा.
हां,
सर, इथं मक्का आपने लावलेली आहे आपल्या कंपनीची 9792ची, याच्याबद्दल आपल्याला काय सांगायचं आहे?
9792 जे आहे हे आपण खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामासाठी येणारं आपलं वाण आहे.
हो हो,
ठीक आहे. आणि आपण पाहू शकतो याच्यात कणसं जे आहे ते एक समान आकाराचे कणसं येतात.
राईट.
त्याच्यानंतर टोकापर्यंत दाणे भरलेले असतात.
हो
दाणे जे आहे हे नारंगी रंगाचे दाणे आहे आणि चाराही जो आहे हा शेवटपर्यंत हिरवा चारा आहे.
जी, हो.
म्हणजे मक्का कापणीला आल्यानंतर जर शेतकऱ्यांना गुरांसाठी जर चारा बनवायचा असेल तर त्याच्या किंवा ज्याला मुरघास आपण म्हणतो त्याच्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो आणि उत्पन्नासाठी एकदम चांगली आहे. खरीप आणि रब्बी हंगामात येणारी आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही मातीमध्ये येणारी असं हे वाण आहे बायोसीडचं 9792.
आणि सर, आपल्याला हे पाहते आपण काय आता आपले दुसरे शेतकरी आहे त्यांच्यासाठी आपला काय मेसेज आहे आणि ते कुठं भेटू शकते त्यांना हे?
हे जे वाण आहे आपलं हे सर्व दुकानांमध्ये जे विक्रेते बंधूंकडे उपलब्ध आहे. शेतकरी बांधवांसाठी माझा एकच मेसेज आहे की मी मार्केटिंगमध्ये काम करत आहे, पण याच्या आधी मी ट्रायलिंग R&Dला पण सुद्धा काम केलेलं आहे. तर शेतकरी बांधवांना माझं हे एक नम्र विनंती आहे की मक्यामध्ये जो आहे हा युरियाचा वापर हा योग्य वापर करा, जास्त वापर करू नका. अतिरेक वापर जर युरियाचा झाला तर हाईट वाढते आणि पडण्याची समस्या असते. त्याच्यामुळे जो युरियाचा वापर आहे हा योग्य वापर करा आणि द्यायचा आहे तर आपण पोटॅश जास्त देऊ शकतो. पोटॅशमुळे काय होते, दाणे चांगले पोचल्या जातात आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न जे आहे हे वाढते. याच्यासोबत पहिल्या डोस आणि दुसऱ्या डोसमध्ये जर शेतकऱ्यांनी झिंक या खताचा वापर केला तर त्याचाही एक चांगला फायदा जो आहे हा शेतकरी बांधवांना मिळू शकतो आणि त्यांचं उत्पन्नात हे हमखास वाढ होऊ शकते. Thank you.
आता आपण बोललो यांच्यासोबत. आता हे आजूबाजूचे जे शेतकरी इथं आलेले आहेत त्यांना विचारू आपण की त्यांचा अनुभव काय आहे आणि त्यांचं म्हणणं काय आहे याच्यावर. तर आपण बोलू भाऊसोबत. भाऊ, आपलं नाव सांगा.
दिनकर पुंडलिक काजळे.
भाऊ, तुमच्या शेतात पण हेच मक्का लावलेली आहे का दुसरी लावलेली आहे?
नाही, 9792 लावलेली आहे. मी थोडी वेगळ्या पद्धतीने लावली. मी चायना पद्धत लावलेली आहे. म्हणजे 1.25 फुटावर 2ला दाण लावलेली मी.
ओके.
हां.
तर तुमची मका कशी भरली? अशीच आहे की याच्यापेक्षा भारी आहे?
म्हणजे याच्यापेक्षा भारी आहे परत.
आणि तुमची मका याच्यापेक्षा भारी आहे?
हो.
मग ते हे मका पाहून तुमचा काय अनुभव?
माझा अनुभव असा आहे की म्हणलं म्हणजे जिला युरिया जर वापरला समजा तर त्याच्यामुळे जास्त हाईट वाढते. ते युरिया कमी वापरायला पाहिजे, हाईट कमी राहते आणि फळाची संख्या बी कमी आहे तिची.
ओके.
हां.